बार्शी तालुक्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाविरोधात शेतकरी आक्रमक झाले आहेत.
बार्शी तालुक्यातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाविरोधात शेतकरी आक्रमक झाले आहेत. या महामार्गासाठी जमिनीचे अधिग्रहण करण्याच्या प्रक्रियेत जिल्हा प्रशासनाने 2 महिन्यांची जमावबंदी लागू केली आहे. मात्र या आदेशाचा विरोध करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे कोण म्हणतंय रद्द करत नाही, एकच जिद्द शक्तिपीठ रद्द, एकच जिद्द शक्तिपीठ रद्द. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील 8 गावांमधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या गावातील शेतकरी आपली शेती आणि उपजीविका धोक्यात येईल या भीतीने जमिनी देण्यास ठाम विरोध करत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे असे की भूसंपादनामुळे त्यांचे शेतीवरचे हक्क हिरावले जातील. जमिनी गमावल्यास उपजीविकेचा मोठा प्रश्न निर्माण होईल. महामार्गासाठी पर्यायी मार्ग शोधावा. या संदर्भात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आज गेली 2 वर्ष झालं आम्ही या महामार्गासाठी लढत आहोत. आमच्या जमिनी या महामार्गामध्ये जात असताना शासनानं आमचा अजूनही कुठला विचार केला नाही. आमची मूळ मागणी आहे की आम्हाला हा महामार्ग नको आहे. आम्ही कुठेही त्याची मागणी केलेली नाही. आमच्या जमिनी उद्ध्वस्त व्हायला लागल्या, आमच्या जमिनी चालल्या, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण व्हायला लागला. असं असताना शासनानं हुकुमशाही पद्धतीनं वरचेवर आम्हाला आदेश काढून शासन आम्हाला दबावात घेण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही 3 वेळेस जिल्हाधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील यांना 3 वेळेस आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. आमच्या एकाही हरकतीला उत्तर नाही. शासन कुठल्याही प्रकारची नोटीस देत नाही. असं असताना फक्त एकतर्फी आदेश शासन काढत आहे. परवा 8 तारखेला प्रांताधिकाऱ्यांनी कलम 163 जे की जुनं 144 आहे, भारतीय न्यायसंहिता 163 लागू करून कुठल्याही पद्धतीचं 5पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एकत्र यायचं नाही अशा पद्धतीचा आदेश लागू करून काल जवळगावला त्यांनी मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांचा विरोध असताना, शेतकऱ्यांची कुठलीही या महामार्गाच्या बाबतीत कुठलीही त्यांची संमती नसताना शेतकऱ्यांना एकटं पाडून.
आम्ही आमच्या मागण्या त्यांना कळवलेल्या आहेत की आमची एकच मागणी आहे, संबंध आमच्या सोलापूर जिल्ह्याची बार्शी तालुक्याची की शक्तिपीठ रद्द व्हावा आणि या तालुक्यातला जो अल्पभूधारक शेतकरी आहे हा शेतकरी ज्यांनी पिढ्यानुपिढ्या आपली जमीन कसली आणि त्यांच्यावर ते उदरनिर्वाह साधतात ते त्या पद्धतीनं तसं राहू द्यावं आणि आमची शक्तिपीठ ही मागणी रद्द करावा, शक्तिपीठ हीच आमची मागणी आहे.